नमस्कार शहरात राहून गावाकडच्या जमिनीची चिंता अनेकांना असते नाही का हो अगदी जमीन आहे पण लक्ष कसं ठेवायचं कोण बघणार हा प्रश्न असतोच बरोबर तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत यातून जमिनीच्या संरक्षणासाठी काय सोपे आणि कायदेशीर उपाय आहेत ते समजून घेऊया नक्कीच म्हणजे मूळ उद्देश हा की जमिनीवरचा आपला हक्क आपला ताबा कसा टिकवायचा आणि त्यात कागदपत्रांचं काय महत्व आहे यावर आपण बोलू उत्तम चला तर मग सुरुवात कागदपत्रांपासून करूया हे किती महत्वाचे आहेत हो खूप जास्त म्हणजे तुमचा मालकी हक्क सिद्ध करणारा तो मुख्य पुरावा आहे तुमचा सात बारा फेरफार नोंदी ह्या अगदी अद्ययावत हव्यात अनेकदा काय होतं वारस नोंदी वेळेवर होत नाहीत किंवा जुने व्यवहार तसेच राहतात मग नंतर खूप गुंतागुंत होते अच्छा म्हणजे अपडेट ठेवणं गरजेचं आहे अगदी आणि ते टायटल डीड खतावणी वगैरे महत्वाची कागदपत्र सांभाळून ठेवायला हवीत आणि हो एक महत्वाचा मुद्दा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आहे ना त्यात कलम एकशे एकोणपन्नासनुसार नुसार कोणताही हक्क मिळाला की तीन महिन्यात तलाट्याला कळवणं बंधनकारक आहे अच्छा ही तीन महिन्यांची मुदत महत्वाची आहे हो बर हे झालं कागदपत्रांचं पण प्रत्यक्ष जागेवर कसं लक्ष ठेवायचं खास करून जर आपण तिथे नेहमी जाऊ शकत नसू तर हो हा पण एक मोठा प्रश्न आहे त्यासाठी ना जमिनीची अधिकृत मोजणी करून घेणं महत्वाचं म्हणजे हद्दी निश्चित करणं अगदी आणि त्या हद्दीवर काहीतरी खूण हवी म्हणजे दगड लावा खांब रोवा किंवा साधं कुंपण घाला आणि तेही शक्य नसेल तर खूप मोठी जमीन असेल तर कुंपण घालणं पण खर्चिक होऊ शकतं बरोबर मग अशा वेळी किमान काही झाडं लावणं किंवा अधूनमधून छोटा वापर सुरू ठेवणं यातूनही आपला ताबा दिसून येतो नाहीतर मग ते हद्दीवरून वाद सुरू होतात खरे एका लेखात संरक्षक भिंत आणि खासगी मालमत्ता असा बोर्ड लावण्याचा सल्ला पण दिलाय नाहीये तर मग दुसऱ्या कोणाला तरी नेमता येतं का म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी वगैरे हो देता येते की एखादा विश्वासू माणसाला मुखत्यार देता येतं किंवा स्थानिक पातळीवर कोणाला तरी देखरेखीसाठी सांगता येतं पण इथे गोष्ट लक्षात घ्यायला हवी खूप महत्वाची आहे काय सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे त्यानुसार तुम्ही नेमलेला केअरटेकर किंवा चौकीदार तो कितीही वर्ष तिथे राहिला ना तरी त्याला मालकी हक्क मिळत नाही अरे ही माहिती खूप महत्वाची आहे अनेकांना वाटतं की केअरटेकर ठेवला म्हणजे झालं नाही तसं नाही मालकाने सांगितल्यावर त्याला जागा सोडावीच लागते मग सुरक्षित मार्ग कोणता भाडे तत्वावर देण्याबद्दल काय तो एक खूप चांगला आणि कायदेशीर मार्ग आहे रीतसर नोंदणीकृत भाडेपट्टा करार करा त्याने काय होतं जमीन वापरत राहते थोडं उत्पन्न पण मिळू शकतं आणि मुख्य म्हणजे अतिक्रमणाचा धोका टळतो पण भाडे निवडताना काळजी घ्यावी लागेल हो नक्कीच त्यांची पार्श्वभूमी तपासावी आणि करार नोंदणीकृतच करावा आणि समजा इतकं करूनही कोणी अतिक्रमण केलंच तर काय करायचं कायदेशीर आणि प्रशासकीय मार्ग काय आहेत सगळ्यात पहिलं म्हणजे आपली कागदपत्रं आणि सरकारी रेकॉर्ड व्यवस्थित आहे ना हे बघायचं म्हणजे तलाठी ग्रामसेवक यांच्याकडच्या नोंदी आणि जमिनीचा कर वेळेवर भरणं ठीक आहे अतिक्रमण झालंच तर तहसीलदार किंवा तलाठ्याकडे तक्रार करायची महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे ना त्याचा कलम दोनशे अठ्ठेचाळीसनुसार नुसार कारवाई होते आणि शासनाच्या सूचनेनुसार तर तीस दिवसात कारवाई अपेक्षित आहे तीस दिवसांत म्हणजे बऱ्यापैकी जलद कारवाई होऊ शकते हो कायद्यात तशी तरतूद आहे आणि पोलिसात तक्रार म्हणजे एफ आय आर वगैरे हो ती पण करता येते आयपीसी कलम चारशे एक्केचाळीस म्हणजे गुन्हेगारी अतिक्रमण आणि चारशे सत्तेचाळीस म्हणजे त्यासाठीची शिक्षा यानुसार एफ आय आर दाखल होऊ शकते ओके आणि जास्त संरक्षणासाठी सिव्हिल कोर्टात जाऊन मनाई हुकूम इंजंक्शन ऑर्डर मिळवता येतो किंवा ताबा परत मिळवण्यासाठी दावा दाखल करता येतो बर या कायदेशीर उपायांशिवाय अजून काही विशेष गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत का हो दोन गोष्टी आहेत पहिली म्हणजे महाराष्ट्र कृषी जमीन धारण बर, मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट लँड सिलिंग ऍक्ट बरोबर यानुसार तुम्ही किती शेत जमीन ठेवू शकता यावर मर्यादा आहे साधारण अठरा ते चोपन्न एकर जमिनीच्या प्रकारानुसार त्यापेक्षा जास्त असेल तर सरकार ती अतिरिक्त जमीन काढून घेऊ शकत अरे वा म्हणजे फक्त अतिक्रमणाचं नाही तर जास्त जमीन असण्याचा पण एक वेगळा मुद्दा आहे हे अनेकांना माहीत नसेल हो आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्य असेल तर नियमितपणे जमिनीला भेट देणं ते तर आहेच पण जमत नसेल तर तर मग आजकाल टेक्नॉलॉजी आहे सीसीटीव्ही कॅमेरे लावता येतात किंवा निदान शेजाऱ्यांच्या संपर्कात राहून लक्ष ठेवता येतं बरोबर तर मग या सगळ्या चर्चेचा सारांश काय काय लक्षात ठेवायला हवं थोडक्यात सांगायचं सा तर एक कागदपत्रात अगदी व्यवस्थित आणि अपडेटेड ठेवा ओके दोन जमिनीवर आपला हक्क दिसला पाहिजे मग तो प्रत्यक्ष हजेरीने असो कुंपणाने असो किंवा तिथे काहीतरी वापर करून ठीक आहे तिसरा तिसरा हद्दी स्पष्ट करून घ्या मोजणी करून चौथा दूर असाल तर कायदेशीर मार्गाने प्रतिनिधी नेमा किंवा भाडे करार करा आणि पाचवा गरज पडल्यास कायदेशीर आणि प्रशासकीय मार्ग कोणते आहेत याची माहिती ठेवा म्हणजे ऐनवेळी धावपळ नको खरंय प्रतिबंधात्मक उपाय महत्वाचे अगदी प्रिव्हेंशन इज बेटर दॅन क्युअर म्हणतात ना तसं या चर्चेतून बरेच पैलू समोर आले विशेषतः ते केअरटेकरचे मर्यादित हक्क आणि कमाल जमीन धारणा कायदा हे मुद्दे विचार करायला लावणारे आहेत बरोबर तर या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रत्येकाने विचार करायला हवा आपली की आपली वडिलोपार्जित किंवा स्वतःची जमीन सुरक्षित ठेवण्यासाठी आज उचलण्यासारखं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं पाऊल कोणतं असू शकतं